नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे.
आपण दर्शन घेतलं नसलं तर आपण इथून दर्शन घेऊ शकता.
यात्रा एक नंबर झाली, एकदम गरगरीत.
मित्रांनो पाहू शकताय भांग आपला विषय. नमस्कार मित्रांनो, तर नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आलेलो शिंदेवाडीला.
अरे हाय.
शिंदेवाडी आज आहे yatra, त्यामुळं मनोज भाई आहे बघा आणि या वहिनी. आता आम्ही चाललेलो यात्रेमध्ये, आता तुम्हाला दाखवतो, चला मग पुढे.
हां,
मनोज भाई काय म्हणतोय बघा, चला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आमच्या सोन्या वॉलीच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे शिंदेवाडीची yatra, तर सर्वांना आमच्याकडून इन्व्हिटेशन आहे आणि तरी सर्वांनी येऊन इथे आपल्या म्हसोबा देवाचं दर्शन घ्यावे ही तुमच्या विनंती.
सकाळी पालखीचा काही व्हिडिओ घेता आला नाही, त्यामुळं आता जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला मी नो व्हिडिओ घेतलेला आहे, तो टाकीन अपलोड करेन, तो तुम्ही बघा. पुढं दाखवतो, व्हिडिओ येईल तो अपलोड करतोय, तो बघून घ्या. मंदिरात आलेलो आहे, थोडा लेट झाला, गर्दी असल्यामुळं मंदिरात आलो नव्हतो, तर आता मंदिरात आलेलो आहे, जाऊन दर्शन घेणार आहे.
हॅलो, ज्यांची कोणाची यात्रेची पट्टी द्यायची राहिली आहे त्यांनी yatra कमिटी संपर्क साधून आपली पट्टी द्यायची आहे.
तर मित्रांनो, आपण दर्शन घेतलं नसलं तर आपण इथून दर्शन घेऊ शकता. बघा आत कसं केले, असं सुंदर असं सजावट केलेलं आहे.
झालेला आहे, आता जातो बाहेर यात्रेमध्ये जातो आणि यात्रेमधलं आता सगळं तुम्हाला दाखवतो, चला तर मग. मंदिराच्या वरून व्ह्यूज बघा, मंदिराच्या वरून व्ह्यूज असा एक नंबर आहे. मित्रांनो इथे एक छोटंसं मंदिर आहे, तिथं जाऊन आता आता आपण जाणार आहे, तिथं जरा थोडं दर्शन घेऊया. मंदिर इथं दर्शन घेऊन टाकतो आता. इथं सगळी yatra कमिटी आहे, yatra कमिटीचं फोटोशूट चालू आहे. yatra कमिटीचं इथं आहे आणि इकडे मंदिर आहे आणि मोठं वडाचं झाड आहे आणि इकडे पूर्ण yatra भरलेली आहे. मित्रांनो पाहू शकताय पूर्ण yatra आहे आणि ह्या इकडं असं इकडं स्टॉल लागलेले आहेत आणि इकडं आहे खायलाचं स्टॉल आणि इकडं किरण आणि अभि आणि छोट्या मामा आणि यांच्या गावची yatra आहे. अभि तुमच्या गावची yatra आहे, त्याबद्दल काय जर सांगायला लागते. अभि मला सांगणार, अभि म्हणतोय सांगतोय.
कॉन्ट्री नाही गावची yatra यांच्या. आणि इकडे पाहू शकताय गर्दी जास्त झालेली आहे, तिकडे पर्यंत पूर्ण स्टॉल लागले आहेत. आता बघा पुढील प्रमाणे तुम्हाला दाखवतो, तुम्ही कंटिन्यू ब्लॉग जॉईन करा, ब्लॉग लास्ट पर्यंत बघा. चला तर यात्रेमध्ये आलतो, आपल्याला सगळी गँग गाठ पडलेली, यांच्या गावची yatra आहे. आता हे सांगतील कसं कसं झाले आज यात्रेत नियोजन. लय फिरलेले आहेत, आता दमलेत म्हणून आईस्क्रीम खायला लागलेत. आता सांगतील बघा एक एक नंबरानं सांगा.
yatra एक नंबर झाली, एकदम गरगरीत. यात्रा एकच नंबर,
yatra तोड नाही.
आणि इकडं गाडा आहेत खायलाच, पाहू शकताय गर्दी कमी झाल्या, गर्दी मागास जास्त होती त्यामुळं आता गर्दी कमी झाल्यामुळं आम्ही आत्ता आलेलो आहे. तर चला, आणि ह्यो प्रणव गाठ पडलाय. प्रणव, यात्रेबद्दल तुमच्या गावात यात्रेला आलतो त्याबद्दल कसं वाटलं, आज काय काय करून आलाय?
अरे यात्रेबद्दल दोन
यात्रेबद्दल दोन शब्द. लादायला लागला.
yatra एकदम गरगरीत झाली. तर नाचून येणं आलो जरा पाक असा घाम बिम अंग पाक भिजलाय पाक, पाणी पिले, घरात जाऊन जीवन आता जाऊन आर्केस्ट्रा बाया बघायच्या.
भाई मजा आया, और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
यात्रेचे एक सिनेमॅटिक शूट घेतले ते बघा.
Two thousand years later.
नमस्कार मित्रांनो, आज यात्रेचा दुसरा दिवस आहे. सिद्धोबाची yatra असते. आपण पाहू शकताय ट्रॅक्टर चाललाय आणि सासनकाठे असतेत. परत नंतर लेझिमचा कार्यक्रम असतोय, गुलाल असतोय आणि महाप्रसाद म्हणून भांग असते. तर चला तर मग आपण मी पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला सासनकाठे ते. तर चला.
अं, आता आलेलो मंदिरापाशी. मगाचं काही शूट घेता आलेलं नाही. इकडं पालख्या पाहू शकताय, इकडं मंदिर आहे. गर्दी कमी झाल्यानंतर दर्शन घेतो, बघून घ्या लवकर. चला. मनोज भैया नाचायचं होतं पण नाचता काय आलेलं नाही मनोज भैयाला. चला पुढे दाखवतो थोड्या वेळात, कंटिन्यू करा जॉईन. तर मित्रांनो पाहू शकताय भांगचा प्रसाद आहे. आता आम्ही भांग प्यायला लागलोय. आणि कोण कोण व्हिडिओ बघत असेल शिंदेवाडीतनं त्यांनी सांगा yatra कशी झाली आणि कमेंटमध्ये सांगा भांग प्यायला असेल तर कसा रिझल्ट झालाय. मित्रांनो पाहू शकताय भांग एक नंबर आहे. तुम्ही पण प्याला असाल तर कमेंटमध्ये सांगा लवकर कशी लागते ती टेस्ट. तर आता सगळी yatra संपलेली आहे, सगळी माणसं पाहू शकताय आता माघारी चाललेली आहेत. आणि आता गर्दी कमी झाल्यानंतर आपण जाणार आहे, दर्शन घेणार आहे. आणि हे मंदिर आहे सिद्धोबाचं हे मंदिर आहे. आणि आज यात्रेचा शेवट होणार आहे. आणि आपला पूर्णपणे ब्लॉग बघा आणि फुल सपोर्ट करा. चला मग आपण बघूया. तर मित्रांनो आलेला आहे, आता दर्शन घेतो. चला तर पाहूया. मग आता दर्शनाला चाललोय, आलोच दर्शन करून आलो. तर पाहू शकता मित्रांनो आता आलेलो आहे मंदिरामध्ये. मंदिरात जातो, दर्शन करतो. पाहू शकता आपण. मित्रांनो दर्शन घेतलं नसेल तर आपण पण इथून दर्शन घेऊ शकताय. आणि या इथं अशी पालखी आहे. व्ह्यू बघा कसा दिसतोय, मस्त असा एक नंबर व्ह्यू आहे. मित्रांनो दर्शन करून झालेलं आहे. आता थोडंसं मंदिरातनं दर्शन करून आलोय. आणि आता
सिद्धबाई नावने चांग भले.
मित्रांनो आज यात्रेत शेवट झाला आहे आणि आता भांगचा प्रसाद झालेला आहे. तर भावांची रिॲक्शन बघू शकताय कसं आहे.
सिद्धबाई नावने चांग भले.
आपला विषय सगळी जिकडे तिकडे रवाना,
काय ना जरा बारीक भांग चढले बाकी.
नॉर्मल विषय झालाय. आणि आता सगळी
वड्याच्या काठीच्या नावने चांग भले.
किरण नको नको, okay. Bhang plus ice cream is equal to cocktail कार्यक्रम. आता बाहेर बसलोय, आता इथनं जातो नॉर्मल थोडंसं काहीतरी खातो आणि आता तर आलतो आता थोडंसं खाऊया. डायटवर असल्यामुळे काही खात नाही. पाहू शकताय आता शेवपुरी खाऊन बघतो. काल काल काय खाल्लेला व्हिडिओ घेतला नाही, कारण का मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळे कालचा काय व्हिडिओ घेतला नाही. आज घेतो, खाऊन बघा कसा आहे. एक नंबर आहे स्टार भेळ. आणि मंदिराचा बॅक साईडने व्ह्यू आहे. आणि व्हिडिओ आपलं असंच बघत राहा, सपोर्ट करत राहा. नवनवीन व्हिडिओ येणार आहे स्पोर्ट्सच्या रिलेटेड, त्यासाठी कंटिन्यू आपल्या चॅनलला अपडेट येत राहतील. दररोज एक व्हिडिओ येत असणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलवरती अपडेट राहा. चला तर मग आता भेळ कशी बनवते ते आपण दाखवणार आहे. तिने बनवून झाले, आता डायरेक्ट भरायला लागले. आता तुमच्या गावात नाव काय?
कवठे मंगळ.
कवठे महांकाळमध्ये स्टॉल असतोय. कवठे महांकाळमध्ये, कवठे महांकाळमध्ये कुठं? महाकाली कनेक्शन पशी यांचा स्टॉल आहे. आपण कवठे महांकाळमध्ये गेला तर एक वेळेस अवश्य यांच्या स्टॉलला भेट द्या. स्टॉलचं नाव आहे यांच्या स्टार भेळ स्टॉलचं नाव आहे. तर एक वेळ अवश्य भेट द्या. एक नंबर दादा क्वालिटी बनवतात. तर मित्रांनो आता झालेला, आता जाणार आहे घरी. बघा आता पुढं फायनल बाय बाय करतो. yatra संपलेली आहे. इकडे एक मंदिर आहे आणि आज यात्रे शेवट झालेला आहे. आता पाहू शकता सगळे घरी चाललेले आहेत आणि आता आम्ही पण जातो घरी, आवरतो. चिली फॅक्टर आहे. हे आहे मामाचं पोरग आणि हे आहे मावशीची पोरगी. तर आता बघा, नाव सांग तुझं, नाव सांग. हा, आणि तुझं नाव सांग. दोन आहेत बारकी माणसं ही. तर मित्रांनो पाहू शकता yatra संपलेली आहे. आता आलेलो आहे घरी. वेदिका म्हणली मला ब्लॉगमध्ये घे, त्यामुळं आता त्याचा रिव्ह्यू घेऊया. ती ती यात्रेमध्ये काय काय एन्जॉय केला, कसं कसं केले त्याला विचारूया. चला तर मग.
फायनली yatra सगळी संपलेली आहे. सगळ्यांनी खूप मजा केली आणि मेन म्हणजे एकाच गावात दोन देवांची yatra म्हणजे म्हसोबाची आणि सिद्धोबाची yatra असते. आत्ताच आम्ही सासनकाठी चालवून आलो. प्रत्येक चौका चौकात बायका घागरी नाचवतात, अ, खूप खूप साऱ्या म्हणजे असं खूप सारे गेम्स खेळतात. ही मजा फक्त गावाकडे बघायला भेटते. मी शहरात असते पण मला ही सगळी मजा तिथे शहरात काय अनुभवायला मिळत नाही. yatra म्हणलं की गाव पाहिजेच. आणि हे सगळं तुम्हाला आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
सालाबादाप्रमाणे शिंदेवाडीमध्ये अ, म्हसोबा व शिदोबा देवाची yatra या ठिकाणी संपन्न झाली. प्रत्येकाने अ, या यात्रेचा खूप आनंद घेतला आणि आपण सगळेजण या ठिकाणी यात्रेमध्ये सहभागी झालात आणि या यात्रेचा आनंद घेतला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तर धन्यवाद मित्रांनो. आता yatra आज संपन्न झालेली आहे आणि आपण पूर्ण व्हिडिओ केलेला आहे. काय काय आधीमध्ये व्हिडिओ घेता आला नाहीत, कारण का थोडं मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळे काय काय व्हिडिओ घेतला नाही. जेवढे घेतले तेवढं बघा. आणि कोण शिंदेवाडी किंवा इथून भागातून व्हिडिओ पाहत असाल त्यांनी व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि यात्रेला काही मजा आली की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायला लागते. आणि व्हिडिओ आवडल्यास आपलं लाईक करायला लागते, शेअर करायला लागते आणि जाता जाता सबस्क्राईब करायला लागते. धन्यवाद.